एरियात पायी पेट्रोलिंग संपूर्ण स्टाफसह करत होतो. त्यावेळेस बीट मार्शलला एक CFS आला कंट्रोल रूमवरून की गोंडपुरा हनुमान मंदिरजवळ एक व्यक्ती हातात चाकू घेऊन फिरत आहे आणि लोकांना धमकावत आहे. ही बातमी मिळताच मी स्वतः स्टाफचा गोंडपुरात आरोपीच्या एरियात पोहोचलो. त्यावेळेस आरोपी हातात चाकू घेऊन फिरत होता. ज्यावेळेस आम्ही त्याला ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला, मी माझ्या स्टाफचा त्याला ताब्यात घेत असताना किरण सडमाके 25 वर्ष आणि अनिता कृष्णकुमार सडमाके त्याची आई 50 वर्ष आहे तिची वय, त्या दोघांनी आम्हाला अटकाव केला आणि हेड कॉन्स्टेबल शैलेश कुंभलकर जे आहेत त्यांना त्यांनी धक्का दिला, त्याच्यामुळे ते पडले आणि त्यांना जबर दुखापत झाली आहे. ते सध्या भवानी हॉस्पिटलला ऍडमिट आहे. आरोपीवर यापूर्वीचे भरपूर रेकॉर्ड आहे. आरोपीवर यापूर्वीचे 4 ते 5 गुन्हे दाखल आहे आणि सिरियस ऑफेन्स आहे. 307 सारखा त्याच्यावर गुन्हा दाखल आहे. मी जनतेला हेच आवाहन करते, माझ्या एरियात जर आमच्या एरियात कोणी बदमाशी करत असेल, गुंड प्रवृत्तीची काही धमकी देत असेल किंवा कोणाला त्रास देत असेल तर त्यांनी लगेच पोलिसांना कंप्लेंट करावी किंवा आम्हाला फोनद्वारे संपर्क करावा.